नमस्कार. अ, आज आपण एका अ, मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
जगभरातल्या राजनैतिक अधिकाऱ्यांवर हा हल्ला झालाय आणि संशय आहे इराण संबंधित हॅकर्सवर. आपली माहिती ड्रीम आणि क्लिअर स्काय सिक्युरिटी या दोन इस्रायली सायबर सुरक्षा फर्म्सच्या विश्लेषणावर आधारित आहे.
हम्म.
तर आज बघूया की नक्की हा हल्ला कसा झाला, कोणाला टार्गेट केलं गेलं आणि हो, हे राजनैतिक अधिकारी सायबर हेरगिरीसाठी इतके सोपे टार्गेट का बनतात? कारण हा हल्ला खूप, काय म्हणतात त्याला, नियोजनबद्ध वाटतोय.
अगदी.
चला, जरा खोलात जाऊन बघूया याबद्दल. तर हल्ल्याची पद्धत काय होती नक्की? म्हणजे कशी सुरुवात केली हल्ल्याखोरांनी?
हो, तर त्यांनी वापरलं स्पिअर फिशिंग, म्हणजे अगदी निवडक लोकांना टार्गेट करून ईमेल पाठवणं.
अच्छा.
आणि हे ईमेल्स असे होते की अगदी खरे वाटावेत. त्यात इराण आणि इस्रायल संबंधित भूराजकीय विषय टाकले होते.
म्हणजे विश्वास बसावा म्हणून.
बरोबर. आणि ड्रीम फर्म म्हणते की ह्यात Homeland Justice नावाच्या गटाचा हात असू शकतो.
ओके. आणि मग या ईमेल्समध्ये काय होतं?
कळीचा मुद्दा तोच आहे. या ईमेलसोबत जोडल्या होत्या मायक्रोसॉफ्ट Word फाईल्स. धोकादायक होत्या त्या.
Word files.
हो, आणि त्या उघडल्यावर अ, त्यात सांगितलं होतं की एनेबल कंटेंट किंवा कंटेंट सक्षम करा या बटनावर क्लिक करा.
अच्छा, म्हणजे हे नेहमीचं एनेबल कंटेंटवाला इश्यू.
अगदी.
आणि याच बटनामागे खरी म्हणजे तांत्रिक मेख होती.
जेव्हा कोणी यावर क्लिक करतं तेव्हा त्या Word फाईलमधले V B A macros activate होतात.
V B A macros.
हो, हे मॅक्रोज मग एक मालवेअर, म्हणजे एक प्रकारचा धोकादायक सॉफ्टवेअर सिस्टममध्ये इन्स्टॉल करतात.
बापरे.
या मालवेअरची मुख्य कामं होती एक तर सिस्टममध्ये टिकून राहणं, ज्याला पर्सिस्टन्स म्हणतात. दुसरा म्हणजे रिमोट कमांड अँड कंट्रोल सर्व्हरशी संपर्क साधणं, म्हणजे हल्लेखोरांच्या सर्व्हरशी.
आणि तिसरं?
आणि तिसरं, सिस्टममधून महत्वाची माहिती गोळा करणं. गंमत म्हणजे हे हे तंत्र तसं जुनं आहे, पण पण ते वापरलं गेले फार हुशारीने आणि मोठ्या प्रमाणावर.
अच्छा.
यात फक्त तांत्रिक हल्ला नव्हता, लोकांच्या सवयी आणि भावनांचा फायदा घेणारं सोशल इंजिनिअरिंग पण होतं.
म्हणजे जुनं तंत्र असूनही इतक्या प्रभावीपणे वापरलं गेलं. आणि धक्कादायक म्हणजे विश्वास मिळवण्यासाठी काय केलं त्यांनी?
तेच तर. त्यांनी तब्बल एकशे चार अधिकाऱ्यांचे आणि काही निम्म सरकारी संस्थांचे ईमेल अकाउंट्स आधीच हॅक केले होते.
काय सांगताय, एकशे चार अकाउंट्स?
हो, आणि मग त्या हॅक केलेल्या अकाउंट्समधूनच बनावट मेल्स पाठवले.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, काही संदेश पॅरिसमधल्या ओमानच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या हॅक झालेले ईमेल खात्यातून पाठवले गेले होते.
अच्छा, म्हणजे विश्वास बसायलाच हवा.
बरोबर. त्यामुळे युरोपियन दूतावास आणि आफ्रिकन संघटना हे मुख्य टार्गेट होते.
इथे केवळ तांत्रिक त्रुटी नाही, तर कामाच्या पद्धती आणि विश्वासाचा गैरफायदा घेतलाय असं दिसतंय.
अगदी.
अनेकदा तातडीच्या कामासाठी एनेबल कंटेंट करणं ही एक सामान्य गोष्ट होऊन जाते ना?
हो, खरंय.
आणि याच सवयीला त्यांनी लक्ष्य केलं.
हम्म पण या पद्धतीबद्दल आधी काही माहिती होती का? म्हणजे हे पहिल्यांदाच झालंय?
नाही नाही, ही पद्धत तशी नवीन नाही. क्लिअर स्काय सिक्युरिटीच्या अहवालानुसार ही पद्धत दोन हजार तेवीसमध्ये अल्बानियातील मोजाहिदीन ए खल्क गटावर झालेल्या हल्ल्यांसारखीच आहे.
अच्छा, म्हणजे पॅटर्न दिसतो इथे.
हो. माहिती लपवण्याच्या क्लुप्त्या, सरकारी खात्यांचा गैरवापर या गोष्टी वारंवार दिसतात आणि यामुळेच इराण संबंधित गटांचा यात हात असल्याचा संशय बळावतो.
Homeland Justice गटाचा सहभाग असल्याचा अंदाज यामुळेच व्यक्त केला जातोय, बरोबर?
हो, पण मध्यम आत्मविश्वासाने. पुरावे त्या दिशेने संकेत देत आहेत. पण या सगळ्यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो.
की इतक्या सफाईने हल्ला करण्यासाठी राजनैतिक अधिकाऱ्यांनाच का निवडलं जातं? बरोबर.
अगदी बरोबर. याचं मुख्य कारण म्हणजे राजनैतिक मार्गावर असलेला अम, प्रचंड विश्वास आणि कामाची निकड.
कामाची निकड.
म्हणजे
म्हणजे अनेकदा तातडीच्या कामामुळे ईमेलला पटकन प्रतिसाद दिला जातो, विचार करायला वेळ नसतो.
हो, हे तर आहे आणि याच गोष्टीमुळे ते सायबर हेरगिरी करणाऱ्यांसाठी सोपे टार्गेट ठरतात. खरं तर ईमेल वापरतानाचा मानवी घटक, म्हणजे विश्वास ठेवायची आणि पटकन प्रतिसाद द्यायची सवय, हीच इथे सर्वात मोठी कमजोरी ठरते.
म्हणजे टेक्नॉलॉजीपेक्षा माणूसच जास्त वल्नरेबल आहे इथे.
बरोबर. याचा अर्थ स्पष्ट आहे, राजनैतिक संस्था आज सायबर युद्धाच्या आघाडीवर आहेत. राज्य समर्थित हल्लेखोर गट लोकांच्या विश्वासाचा आणि कामाच्या प्रस्थापित पद्धतींचा गैरफायदा घेऊन सतत गुप्त माहिती मिळवण्याचा धोका निर्माण करत आहेत.
तर या सगळ्याचा अर्थ काय? हा केवळ एक तांत्रिक हल्ला नाहीये.
नाहीच.
हा हल्ला आहे एका अत्यंत संवेदनशील वातावरणात जपलेल्या मानवी विश्वासावर.
अगदी. आणि यामुळेच भविष्याचा विचार करायला हवा.
काय विचार करायला हवा?
जर विश्वास हाच गैरवापराचा मुख्य मुद्दा असेल, तर भविष्यात राजनैतिक सुरक्षेसाठी फक्त तांत्रिक उपाय पुरेसे आहेत का?
हम्म.
म्हणजे त्या पलीकडे जाऊन काय विचार करावा लागेल? अशा उच्च विश्वासाच्या वातावरणातील या विशिष्ट मानवी कमजोरीला सामोरे जाण्यासाठी कोणत्या नवीन प्रक्रिया किंवा प्रशिक्षणाची गरज असू शकते?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो ना. केवळ टेक्नॉलॉजीवर अवलंबून न राहता मानवी पातळीवर काय करता येईल हे बघणं महत्त्वाचं ठरेल.